लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हिंगोली डेक्कन ते मुंबईसाठी नवीन रेल्वेचे गाडीचे उद्घाटन संपन्न. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील व विभागीय व्यवस्थापक नीती सरकार यांच्या हस्ते उद्घाटन. मराठवाड्यातील मागास जिल्हा म्हणून ओळखला जाणारा हिंगोली जिल्ह्याची महाराष्ट्राची राजधानी मुंबई अनेक दिवसापासून रेल्वे आंदोलन झाले. यामध्ये वीस ते पंचवीस जणांवर रेल्वे ॲक्टनुसार गुन्हे दाखल झालेले आहेत. आता का होईना हिंगोली ते मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसचे उद्घाटन रावसाहेब दानवे पाटील, रेल्वे राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. गाडी क्रमांक बारा शून्य बहात्तर ऑब्लिक बारा शून्य एकाहत्तर Hingoli Mumbai C S M T Hingoli Janshatabdi एक्सप्रेसचा विस्तार हिंगोली डेक्कनपर्यंत करण्याचे रेल्वे बोर्डाने मंजूर केला आहे. रावसाहेब पाटील दानवे, माननीय रेल्वे, कोळसा आणि खाण राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करून हिरवा झेंडा दाखवण्यात आला. प्रसंगी दक्षिण मध्य विभाग विभागीय व्यवस्थापक नीती सरकार, हिंगोली जिल्ह्याचे खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार विपुल बयोरिया, श्यामसुंदर शिंदे इत्यादींच्या हस्ते गाडीचं उद्घाटन हिंगोली रेल्वे स्थानकावरून दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून पंधरा मिनिटांनी करण्यात आलं. या कार्यक्रमास हिंगोली जिल्ह्यातील माननीय जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, रेल्वे सुरक्षा बलाकडून व्यवस्थित चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.